सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारचे जे छोटेवाले ब्लँकेट असतात ते आपण नेहमी खरेदी करतो, परंतु त्याचा वापर फक्त हिवाळ्यामध्येच होतो. मग इतर ऋतूमध्ये आपण त्याला व्यवस्थित ठेवून दिलेलं असतं. कधी कधी धूळ खात ते वरतीच पडलेले असतात. मग असे जर ब्लँकेट तुमच्याकडे असेल तर आज आपण या जुन्या किंवा उपयोगात न येणाऱ्या अशा ब्लँकेटपासून अतिशय सुंदर अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत आणि जी की बनवायलाही खूप सोपी आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. बघू शकतात अशा प्रकारचे छोटूवाले जे ब्लँकेट असतात तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. मोठेवाले ब्लँकेट अजिबात घ्यायचे नाही आहे. जे छोटा कपडा असतो बघा, असा पातळवाला जो ब्लँकेट आपण आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये राहतात, लहान मुलांसाठी आपण घेतलेले असतात, तर त्यातलंच ब्लँकेट आपल्याला घ्यायचं आहे. कारण आता पावसाळा आहे आणि जोपर्यंत हिवाळा येत नाही तोपर्यंत आपण हे ब्लँकेट असेच ठेवून दिलेले असतात किंवा उन्हाळ्यामध्ये देखील आपण याचा काही यूज करत नाही. तर बघा, आज आपण न शिवता किंवा न कट करता अतिशय सोपी वस्तू, सुंदर वस्तू तयार करणार आहोत, जी की खूप बनवायलाही खूप सोपी आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, आपल्याला जे ब्लँकेट आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे गोल असा तयार करून घ्यायचा आहे ब्लँकेटचा. सेम व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तीच पद्धत तुम्हाला वापरायची आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर ब्लँकेट नसेल तर तुम्ही या ठिकाणी जुनी साडी देखील वापरू शकतात किंवा जुना एखादा बेडशीट वगैरे जर तुमच्याकडे असेल ते सुद्धा तुम्ही वापरलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक ओढणी. जर तुमच्याकडे ओढणी नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. तसंही आपल्या घरामध्ये एखाद दोन ओढण्या तर अशाच पडलेल्या राहतात, कारण ड्रेस खराब होऊन जातो, परंतु जी ड्रेसवरची जी ओढणी असते ती लवकर खराब होत नाही आणि घरामध्ये अशीच पडून राहते. तीच ओढणी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि बघा, मी ओढणीला असं डबल साईड फोल्ड करून घेतलेला आहे आणि जो ओढणीचा सेंटर आहे त्यावरती आपल्याला हे जे ब्लँकेटचा आपण गोल तयार केला होता तो त्या सेंटरला व्यवस्थित अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि ब्लँकेटच्या आतून व्यवस्थित हातामध्ये पकडून जो ओढणीचा छोटासा भाग आहे तो वरती खेचून घ्यायचा आहे. आणि बघा, उरलेला जेवढा काही ओढणीचा भाग असेल तो संपूर्ण अशा प्रकारे हळुवारपणे एकत्रित आणायचा आहे. कुठेही जास्त काही गोळा होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट्स तयार होतील या पद्धतीने याला व्यवस्थित एकत्रित तयार करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. आता बघा, हा संपूर्ण जो भाग आहे तो एकत्रित हातामध्ये पकडायचा आहे आणि जो भाग हातामध्ये पकडला तो व्यवस्थितरित्या खालच्या साईडने एका हाताने पुन्हा खालच्या साईडने असा वरती खेचायचा आहे. अगदी हळुवारपणे करायचा आहे, नाहीतर एखादा जर पदर सुटला तर ते व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे अगदी हळुवारपणे हाताने व्यवस्थित याला पकडून ठेवायचं आहे. त्यानंतर एक रबर बँड घ्यायचा आहे आणि बघा, जो भाग आपण वर खाल वरच्या दिशेने अशा प्रकारे घेतला काढला त्या वरच्या भागाला व्यवस्थित अशा पद्धतीने रबर बँड लावायचा आहे. तुम्ही लहान मोठं छोटं कुठलंही रबर बँड या ठिकाणी वापरू शकतात. आणि बघा, बघताच क्षणी आपली ही नवीन वस्तू तयार झालेली आहे, ज्यासाठी आपल्याला कुठेच शिवण्याची किंवा कट करण्याची देखील गरज पडली नाही. आणि दिसायलाही बघा खूप सुंदर कुशन हे तयार झालेलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की याचा वापर आपण कशासाठी करायचा किंवा कुठे करायचा, तर बघा याचा वापर तुम्ही तुमच्या सोफ्याला डेकोरेट करण्यासाठी करू शकतात किंवा एखादी चेअर असेल, लहान मुलांना जर तुम्ही चेअर ठेवलेली असेल घरामध्ये त्यांनासुद्धा पाट लावण्यासाठी याचा वापर करू शकतात. कारण कुठेही आपण याला काटेपिन किंवा शिवलेलं नाही आहे किंवा याला कुठेही टोचणारी अशी कुठलीच वस्तू नाही, त्यामुळे अगदी आरामात तुम्ही याला पाट लावण्यासाठी यूज करू शकता. आणि तुम्ही एका वेळेस दोन ब्लँकेटचं हे तयार केलं तरीही चालेल, मोठ्या साईजचं तयार झालं तर अगदी उत्तम दिसतं. आणि बघा असं वेगवेगळ्या कलरचं वेगवेगळ्या ओढण्या जर तुमच्याकडे असेल तर वेगवेगळ्या ओढण्यांपासून तुम्ही हे अगदी आरामात करू शकता. तर चला बघूया दुसरी महत्त्वाची एक टिप्स आहे, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. बघा आपण कुठे बाहेर जा गावी जायला निघालो की आपल्याकडे टिफिन हा असतोच, कारण बऱ्याच बरेच जे लोक आहेत ते लांबचा प्रवास करतात, मग सोबत टिफिनही घेऊन जावं लागतात किंवा छोट्या मोठ्या वस्तूही आपल्याला न्यावे लागतात. मग अशा वेळेस काही लिक्विड पदार्थ आपल्याकडे असतात, मग ते एखाद्या पिशवीत आपण अशा प्रकारे दोन डब्यांमध्ये जर असलं तर अशा पद्धतीने ठेवतो आणि त्यातलं जे मटेरियल आहे, तेल आहे, ते एकमेकाला दोन्ही डब्यांना लागतं किंवा सेपरेट जर तुमच्याकडे पिशवी नसेल तर ती पिशवीसुद्धा इकडे तिकडे हलते, ड डब्बासुद्धा इकडे तिकडे होतो आणि त्यातलं मटेरियलसुद्धा सांडून जातं. तर असं करण्याची अजिबात गरज नाही आहे. यानंतर तुमचा डब्बा जो आहे व्यवस्थित सेफ कसा राहील त्यासाठी एक छोटीशी ट्रिक आपण या ठिकाणी बघतोय. तर बघा मी या ठिकाणी एकच पिशवी घेतलेली आहे आणि एक साईडला एक डब्बा ठेवला, त्यानंतर पिशवीचा उरलेला भाग अशा पद्धतीने एक पीळ असा मारून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा समोरील पुढचा जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला हा दुसरा डब्बा ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि बघा दिसायलाही खूप सुंदर दिसतंय आणि आपलं कामही खूप छान होतं. म्हणजे यामुळे आपल्याला एकच पिशवीमध्ये दोघंही डबे पॅकही झाले आणि त्या डब्यातलं जे लिक्विड पदार्थ आहे तो सुद्धा इकडे तिकडे कुठे सांड सांडणार देखील नाही. बघू शकतात अशा पद्धतीने जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल आणि सोबत टिफिन किंवा असे लिक्विड पदार्थ जर घेऊन जात असाल, तेल वगैरे जर काही असेल तुमच्याकडे, तेलकट पदार्थ, लोणचं किंवा इतर काही वस्तू, तर त्या अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप मोठा फायदा होऊ शकेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल.
त्यानंतरची अजून एक महत्त्वाची टिप्स आहे जी की म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा, आपल्या सर्वांकडे भरपूर अशा पिलो असतात, कुशन असतात. मग आपण काय करतो की भरपूर महिलांना सवय असते, त्या काय करतात की ज्या दिवशी केस धुवायचे असतात त्याच्या आदल्या रात्रीला भरपूर असं तेल आपण केसांना लावून ठेवतो. मग काय, झोपायला आपण ही पिलो घेतो, कुशन घेतो आणि सर्व काही तेल जे असतं ते आपल्या पिलोला लागतं किंवा पिलो कवरला लागतं. मग सर्व पिलो कवरही खराब होतं आणि ते तेलकटचे डाग आहे ते सुद्धा निघत नाही लवकर. तर अशा वेळेस एक ट्रिक वापरायची आहे. तर बघा, तुमच्या सर्वांकडे एक जुना शर्ट नक्कीच असेल, टी शर्ट किंवा शर्ट काही पण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर बघा, माझाच एक या ठिकाणी जुना टी शर्ट होता जो की मी वापरत नाही आहे. तुम्ही वापरण्यातला टी शर्ट वाप घेतला तरीही चालेल, फक्त उलटा करून त्याला घालायचा आहे. आणि बघा, मी या ठिकाणी एक टी शर्ट घेतला आणि अशा पद्धतीने आपल्याला जे पिलो आहे, कुशन आहे त्याला व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने घालायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे, करायलाही खूप सोपं आहे आणि यामुळे आपलीच खूप मोठी मेहनत कमी होणार आहे. कारण आपण जे तेल लावतो ते पूर्ण असं पिलो कवरला लागतं आणि त्यामुळे ती पिलो कवर धूत बसायलाही खूप जास्त वेळ जातो. जर तुम्ही अशा पद्धतीने जुना टी शर्ट जर पिलोला घातला आणि त्यानंतर जर झो झोपण्यासाठी ही पिलो जर घेतली तर त्यातलं आपल्या केसांचं जे तेल आहे ते पिलोला अजिबात लागणार नाही, सर्व जे तेल आहे टी शर्टला लागेल. आणि तसाही आपला टी शर्ट जुनाच झालेला असतो, त्यामुळे त्याला एवढं घासत बसण्याचीही गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही कधी तेल लावाल केसांमध्ये त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, खूप मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि हो, तुम्हाला यापैकी सर्वात जास्त टिप्स कुठली आवडली ते सुद्धा मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा माझी कुठली ट्रिक्स तुम्हाला जास्त आवडली ती. आणि नक्की ट्राय करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.